एसटी महामंडळ
चालक आणि वाहक.
एसटी महामंडळाचे कर्मचारी.
एसटी कर्मचाऱ्यांच्या.
एसटीच्या कर्मचाऱ्यांना.
हे एसटी महामंडळाचे प्रश्न सुटले पाहिजे, त्यांच्या कर्मचाऱ्यांचे प्रश्न सुटले पाहिजे, त्यांना चांगलं.
सर्वच महाराष्ट्रामध्ये चर्चा मात्र एसटी कर्मचाऱ्यांची झाली आणि पगारवाढ भेटली वीज कर्मचाऱ्यांना.
वीज कर्मचाऱ्यांसाठी ही खुश खबर आहे, कारण तिन्ही कंपन्यांच्या वेतनात भरघोस वाढ करण्यात आलेली आहे.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वीज कर्मचाऱ्यांना भरघोस पगारवाढ दिली. वीज कर्मचाऱ्यांच्या संघटनांनी एका बैठकीमध्येच त्यांचे सर्व मागण्या मान्य करून घेतल्या, परंतु एसटी महामंडळाची संघटना गेल्या कित्येक वर्षांपासून आश्वासनावरच पळून आल्यात. यामुळे सर्व एसटी कर्मचारी या संघटनावर नाराज आहेत.
मी पहिलं लेखी सरकारच्या पक्षाच्या वतीनं घेतलं, ते लेखी आमच्या कर्मचाऱ्यांना दिलं आणि त्यानंतरच आम्ही आंदोलन मागं घेतलं. शेवटी आंदोलनाला दिशा देणाऱ्याचा फरक असतो असं मला वाटतं.
जी मागणी 2 वर्षापूर्वी एसटी कर्मचाऱ्यांनी मागितली होती तीच मागणी एसटी कर्मचारी अजून सुद्धा मागत आहेत. म्हणजेच एसटी कर्मचाऱ्यांना आतापर्यंत काहीच मिळालेले नाही.
आता आमची हात जोडून विनंती साहेब, आयोग लागू करा, तुमचं विलिनीकरण का व्हायचे तेव्हा होऊ द्या. राज्य सरकारच्या कर्मचाऱ्याला जो पगार आहे तो आमच्या कर्मचाऱ्याला मिळावा, एका सोप्या भाषेत.
कृती समितीची मागणी आहे की मूळ वेतन 5,000, 4,000 आणि 2,500 मधील विसंगती दूर केली पाहिजे. परंतु काही एसटी कर्मचारी याला उत्तर देताना असे म्हणत आहेत की 7वा वेतन आयोग लागू करा, ही विसंगती ऑटोमॅटिक दूर होईल.
एसटी कामगारांना 7वा वेतन आयोग.
आज 10 तारीख आहे. या दिवशी जर सरकारने एसटी कर्मचाऱ्यांच्या मागण्यांची दखल नाही घेतली तर संपूर्ण महाराष्ट्रातील डेपो बंद पडू शकतात, असे आवाहन एसटी महामंडळाच्या कृती समितीकडून करण्यात आले.
या आंदोलनाची दखल घेतली नाही तर 9 ऑगस्ट पासून राज्यभरात तीव्र आंदोलनाचा इशारा सुद्धा संघटनेकडून देण्यात आलाय.
काही एसटी कर्मचाऱ्यांचं असं देखील म्हणणं आहे की तुम्ही चक्काजाम करा, संपूर्ण महाराष्ट्र बंद पाडा, परंतु यावेळी मात्र एसटी कर्मचाऱ्यांना पगारवाढ मिळाली पाहिजे, त्यांच्या पगारामध्ये वाढ झाली पाहिजे, हीच अपेक्षा एसटी कर्मचाऱ्यांतून पुढे निघत आहे.
एसटी कामगारांचं वेतन राज्य सरकारी कर्मचाऱ्या एवढं.
मुकेश भाऊंनी बोलताना असे म्हणले की श्रेयवाद यावेळी कोणीही करत नाही, आता फक्त एसटी कर्मचाऱ्यांना न्याय मिळालाच पाहिजे यासाठी सर्वजण एकत्र आलो आहोत, आम्हाला श्रेय घ्यायचे नाही.
आणि आम्ही संदीपजी, हिरेनभाई, आम्ही सगळेजण बसल्यानंतर सुनील भाऊ आम्ही बसल्यानंतर सांगितलं की आम्हाला कुणालाही श्रेय नको आहे, ज्याला श्रेय घ्यायचं त्याला श्रेय घ्या, परंतु एकदाच या एसटी कर्मचाऱ्यांचा प्रश्न मिटला पाहिजे. श्रेयापेक्षा कामगारांची लढाई जिंकण्याची गरज आहे आणि म्हणून
परंतु एसटी कर्मचाऱ्यांचा नुकसान होण्यामागं एसटी महामंडळातील संघटनांचा श्रेयवादच कारणीभूत आहे. यावेळी मात्र टक्केवारीवर माघार नको असे काही एसटी कर्मचारी म्हणत आहेत. काही एसटी कर्मचारी असे देखील म्हणत आहेत की 7वा वेतन आयोग मिळवा किंवा 7वा वेतन आयोगाचे जे बेसिक आहे त्या बेसिकमध्ये एसटी कर्मचाऱ्यांना नेऊन बसवा, ते दोन्हीही एकच आहे, कोणतेही एक काम केलं तरी चालेल, पण एसटी कर्मचाऱ्यांना पगार वाढ मिळाली पाहिजे. उदाहरणात समजून घेतलं तर असं की जो राज्य शासनाचा कर्मचारी 7व्या वेतन आयोगानुसार 5 वर्ष सर्व्हिस करतो त्या कर्मचाऱ्याचे जे बेसिक आहे त्या बेसिकमध्ये एसटी महामंडळाचा 5 वर्ष झालेला कर्मचारी बसला पाहिजे. त्या राज्य शासनाच्या कर्मचाऱ्या एवढे एसटी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांचे बेसिक गेले पाहिजे, एवढीच मागणी एसटी कर्मचाऱ्यांची आहे.
हमसे जो टकराएगा अरे हमसे जो टकराएगा.
मंडळी, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.
आपल्याला 2 ते 3 महिन्याचा कालावधी आहे मित्रांनो. 2 ते 3 महिन्याच्या कालावधीमध्ये आपल्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये आपलं वेतन राज्य सरकार एवढं करायचंय म्हणजे करायचंय.